नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बहुगुणी अशी चटणी आहे. त्याच्यासाठी इथे मी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक वाटी पांढरे तीळ, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये हे तीळ घालायचे आहेत आणि गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. मस्तपैकी ह्याचा सुगंध दरवळेल आणि याचा रंग चेंज होईल थोडासा. आणि एक चमचा याच्यात जिरं घालायचे. बारीक गॅसवर आपण हे छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये लगेच आपण, तुम्हाला धूर दिसतो आहे, खूप छान भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता हे खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याचा रंग जास्त चेंज झाला नाही पाहिजे, कारण चटणी बनवताना शक्यतो सुकं खोबरं हे भाजून न घेताच वापरायचं. आपण याच्यामध्ये फक्त कढईचा आणि ह्या तिळाचा स्मोक याच्यामध्ये उतरला पाहिजे इतकं फक्त ह्या खोबऱ्याला गरम करून घ्यायचं आहे. आता लगेच मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर मी याच्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये घातल्यानंतर हळद घालायची. हळद घातल्यानंतर 2 मोठे चमचे मिरची पावडर घ्यायची, चवीपुरतं मीठ घालायचे, 1 चमचा तेल घालायचे आणि 2 चमचे शेंगदाणे भाजून ठेवलेले असतील तर ते वापरा. आता माझ्याकडे दाण्याचा कूट केलेला आहे, तो 2 चमचे मी याच्यात घालणार आहे. आणि चटणी एकदम छान बारीक करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणे आवर्जून याच्यामध्ये घालायचे, कारण तिळाच्या चटणीचा फ्लेवर थोडासा जरा उग्र असतो आणि दाण्याचा कूट घातल्यामुळे ना जरा ती चटणी बॅलन्स होते. आता तुम्ही बघू शकता चटणी खूप मस्त झालेली आहे वाटून. शरीराला खूप ऊर्जा मिळते तिळाच्या चटणीने. पांढरे तीळ शक्यतो असं कोणीच खात नाही, त्यामुळे जेवताना तोंडाची चव पण वाढेल आणि मस्तपैकी झणझणीत अशी चटणी आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.